वरनं एवढ्याला गोळा पडले, सगळं तोंड जाळलं, सगळं धिंगात जाळलं.
आमल्याच्या खाली पडला होता माहिती.
नीट सांग बाय, नीट सांग.
मरणाची माणसं जमली होती, हात लावून सुद्धा दिला नाही.
तुम्ही कुठं असता तुम्ही?
वाल्याला.
असं कळलं कधी का घडलंय आम्हाला पण कळलं नाही का त्याला पण कळलं नाही.
परत समजलं की जागेवरच एक्सपायर झालाय.
आता असं वातावरण असं झालं ना, त्यामुळे आजचे लग्न करून नंतर मग सोहळा वगैरे काहीतरी मोठा करायचा चालू होतं.
आणि हा माझा मुलगा आहे, माझ्यापेक्षा मोठा देराचा मुलगा आहे.
वायरमॅन कोण होता नक्की, नाव काय? आज गावातल्या लोकांना त्याचं नाव सुद्धा माहित नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आपल्या जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद धाराशिवच्या कुठं काही कोणती घटना घडली ना त्या ठिकाणी जातो मी आणि त्या ठिकाणची वास्तव परिस्थिती काय आहे हे दाखवण्याचं काम करतो आम्ही. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आरपार बातम्या दाखवणार आहे. दुःखद घटना असो किंवा कुठलीही असो, वेगवेगळ्या घटनेच्या ठिकाणी जिथे घडतात त्या ठिकाणी जातो आम्ही आणि नेमकं काय घडलंय वास्तव परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशीच एक धक्कादायक घटना आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. परांडा तालुक्यातलं जाके पिंपरी हे गाव आहे आणि या गावामध्ये एकुलता एक मुलगा होता. त्याचं आता 22 तारखेला लग्न होतं परवा, 2 दिवसावर लग्न येऊन ठेपलं आणि काल तो मुलगा करंट लागून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या गावात पोहोचलो मी आता आणि त्या घरी नेमकं काय परिस्थिती झाली होती, वास्तव परिस्थिती काय आहे, अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. एकुलता एक मुलगा आणि काल त्याचं निधन झालं. दुःखद घटना घडली. आई वृद्ध आहे, वडील नाहीत त्याला. त्याच घरी त्याच गावात पोहोचलो मी. हे त्यांचं घर आहे इकडं आणि इथं नातेवाईक बसलेले आहेत, त्यांच्या आई आहेत. हे जे नातेवाईक आहेत ते आता तिथं आहे ते आज काल घटना घडली या गावामध्ये आणि आज आम्ही पोहोचलोय. आज 20 जून तारीख आहे. काल 19 जूनला या गावामध्ये घटना घडली आणि धक्कादायक घटना. नेमकं काय घडलं होतं, <clears throat> जो मयत झालेला मुलगा आहे ना, त्यांच्या आईची प्रतिक्रिया सुरुवातीला आपण जाणून घेऊया. काय घटना घडली होती, परिस्थिती कशी होती, काय झालं होतं नेमकं?
काय करायचं? माझं लेकरू साता नवसाचं होतंय, माझ्या मुदीवरला कडा गेला गे, मला काय एकटीला करू वाटतंय.
काय
अयो, माझा सगळं विचार बाबाने केला नाही ग.
काय थांबा, थांबा, रडू नका, थांबा, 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 व्यवस्थित सांगा. काय काय झालं होतं काल नेमकं, काय घटना काय घडली होती, काय झालं होतं,
काय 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 करू आता, काय घटना झाली?
काय झालं होतं, काय?
घरून बाई 8ला 9ला तर गेलता, जाऊ नको म्हणलं तरी गेला. गावाला जायचंय म्हणलं होत, माघारी येतो गया आहे म्हणलं, फराळ तरी करून जा म्हणलं तरी केली नाही.
बरं, मला व्यवस्थित व्यवस्थित हळू सांग, नीट नीट सांगा, रडू नका.
लय
आता घटना तर घडलेली आहे, दुःखद घटना घडली. किती मुलं होते तुम्हाला?
तेवढाच मुलगा होताय, म्या पाठीवर नवस करून मागून घेतला वाटतय. मला दोनच चिमण्या आणि एकच मुलगा होता गे.
बरं, काय काय झालं, काय काय झालं, काय म्हणून कळालं होतं तुम्हाला?
चिमण्या
तुम्ही कुठं होता काल?
काय सांगू आता, एकाच मिनिटात माझ्या लेकराचा कार्यक्रम झालाय.
काय झालं, कुठं झालं ती घटना, कुठं झाली?
झाले गावाच्या कालतच आहे.
काय करत होता मुलगा तुमचा?
मुलगा माझा वायर मिनत होता गे, नीट करायलाच गेलाय. आताच कामल्याला धरी तर आताच गालीच पडलाय. वरण एवढ्याला गोळ्या पडले, सगळं तोंड जाळलं, सगळं दिंगात जाळलं, असंच पडलं. माझ्या लेकराला हालचाल करायला आली नाही, आई सध्या म्हणून दिलं नाही त्याला.
कोण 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 लाईनमॅन वगैरे कोणी आले होते का घरी?
अयो तिथं काय माहिती,
इथं घरी कोणी आलं तुम्हाला भेटायला कोणी आलं का मग? नाही,
कुणी सध्या कुत्र आलं नाही, तुम्ही चालाव के काय झालंय काल मला माहित नाही. तिथं
लग्न होतं परवा दिवशी मुलाचं तुमच्या, 2 दिवसांनी
माझं लग्न रविवारी पोराचं करायचं होत, पाहुणे यायचं होत, त्या मास्तरनी आणलं होत.
कुठली होती मग?
पान सुपारी फोडायची होती की रविवारी.
लग्नच करायचं होतं का रविवारी? असं
रविवारी अगोदर टाकू म्हणला होता रमेश मास्तर रे. आपण म्हणलं त्या पुरला आई बाप नव्हतं, तिचा मामा तिला लग्न करून देत होता पोराचं माझ्या. त्यावर तर देवाने नाही गे बघून दिलं मला. माझ्या औषध माती लेकराच्या कालिवली देवाने. तेवढेच मुलगा मला होता के.
मुली किती आहेत तुम्हाला? मुली किती आहेत?
दोनच मुली ते आहे, एक आई एक आई.
थांबा, थांबा, रडू नका आता, आता ऐका ऐका, रडू नका. मला व्यवस्थित सांगा नेमकं आता इथं काल घटना घडल्यावर सुरुवातीला कोण आलं होतं इथं? कोणीच आलं नाही.
घरी सध्या कुणी कुत्रा आलं नाही, तुम्ही चालाव तेवढं. काय सध्या कुणी बघायचं.
किती शाळा शिकला होता मुलगा तुमचा?
पोरग माझं 12वीला जायचं तर गेलं नाही.
ते लाईटचं काम किती दिवस झालं करत होता?
4-5 वर्ष झालं करीत होता.
त्याला पैसे कोण देत होतं का असंच करत होते?
शेतकऱ्याकडूनच होत. पगार बी आता म्हणला 20,000 गावातली दीपवरची केली साहेबांनी, कोणत्या मला काय माहिती सांगत नव्हतं. आता 20,000 झाली म्हणलं या वर्षात. पेट्रोल साहेबच द्यायचं त्याच्या गाडीला. तर काय मला सांगत होता का ती शेत कुठं 2 एकर सध्या नाही की.
शेत किती आहे तुम्हाला?
मला काय करू मी, माझं लेकरूच गेलं तर मला तरी राहून काय करायचंय? मला बघायला कोण आहे, मरून पडले तर माझ्या चिमण्या गेल्या उडून.
रडू नका, रडू नका, रडू नका.
रडू नका. तुम्ही बहीण आहेत ना त्यांची? काय झालं होतं, काय कळालं तुम्हाला?
तिला काय माहिती, ती आली लय उशिरा
मी नव्हती उशीर आलती.
काय कळालं तुम्हाला?
तिच्याकडे द्या. काय
का तुम्ही पण आहेत ना बहीण? काय काय झालं होतं काल, काय कळालं? तुमचा भाऊ काय करत होता?
मला काय माहित नाही, मला पप्पानी फोन केला, असं ना असं झालंय.
कोणी केला? कोणी?
पप्पानी, चुलत भाऊ.
बाप्पा.
म्हणून आम्ही आलो तर तिकडं बघायला गेलो तर कमलेच्या खाली पडला होता माहिती.
नीट सांग बाय, नीट सांग.
मरणाची माणसं जमली होती, हात लावून सुद्धा दिला नाही.
तुम्ही कुठं असता? तुम्ही
वाल्याला
वाल्या
किती बहिणी आहेत तुम्ही?
दोघी
ते कुठं दिलेलं आहे त्यांना?
कुरडूत. काय माहित नाही मला.
तुम्हाला तुमच्या भावाचं तुमचं बोलणं कधी झालं होतं?
रात्री फोन गेलता मला, म्हणला घरी गेल्यावर करतो, पुन्हा घरी गेल्यावर गेलाच नाही त्याने फोन मला.
काय म्हणले तुम्ही तुम्हाला त्याने?
म्हणलं आईला मला बोलायचंय तर म्हणलं घरी गेल्यावर करतो, मी बाहेर आहे. गेलाच नाही पुन्हा.
लग्न जमलं होतं त्यांचं, म्हणजे लग्न होतं आता परवा दिवशी.
हो, मला सांगितलं नव्हतं, आता तर झालं त्यांचं.
मुलगी बघितली का? बघितली होती का तुम्ही?
नाही, त्यांचं चालू होतं बघायचं, मला सांगितलं नव्हतं. आणि आता ते दिवशी म्हणत होते
पोराच्या मोबाईल मध्ये.
काय म्हणले भाऊ तुम्हाला तुमचे?
नव्हता मला काय म्हणला, घरी गेल्यावर करतो म्हणला, नुसता फोन नाही केला.
मग केला पुन्हा फोन? तुमचं बोलणं झालंच नाही नंतर?
ते काय असलं झालं सकाळ सकाळ, नव्हतं केलं.
बघा किती धक्कादायक घटना घडली आहे गावामध्ये. त्यांचं घर आहे, <clears throat> आतमध्ये बघूया आपण घर कसं आहे ते. थोडा कॅमेरा आतमध्ये, एक कॅमेरा मारा थोडा. नेमकं घरच्या आतमध्ये सुद्धा परिस्थिती काय आहे. एक भैरवनाथ लांडगे नावाचा मुलगा स्वतः खाजगी काम करायचा, लाईट दुरुस्तीचं काम, आणि दुर्दैवी त्याचा काल मृत्यू झाला. 22 तारखेला त्याचं लग्न होतं, साखरपुडा, आणि त्याच्यातच लग्न करणार होतं ते. नेमकं घटना जी घडते ना त्या ठिकाणी जातोय आणि काय परिस्थिती आहे, वास्तव परिस्थिती. एकुलता एक मुलगा हरवला. धक्कादायक घटना या गावात घडली, तिथंच मी पोहोचलोय आता. नातेवाईक सुद्धा आहेत का त्यांच्यासोबत? तुम्ही कोण आहेत त्यांचे?
चुलते मी.
बरं, त्या मुलाचे. काय परिस्थिती कशी होती नेमकं?
काल सकाळी लवकर उठला तो. उठला आणि म्हणला नाही का, आईला सांगितलं, आईच्या आधी आंघोळ केली आणि डायरेक्टली तिथं इथं पोल आहे गावाच्या तिथं, तिथं गेला, लाईट बंद करायला गेला तो. बंद करायला गेला का चालू काय, एक सेकंद पण लागून दिला नाही. पोल हा हात लावतो का नाही तोपर्यंत लगेच मानच वरती करून दिली नाही त्याला. आणि त्याला येऊन बाहेर गावाला जायचं होतं, मावशीच्या गावाला. आणि त्याच्या आधीच 2 दिवस आमचं बोलणं वगैरे झालं. आम्हाला असं वाटलं त्याला काम वगैरे व्यवस्थित येते म्हणून आम्ही पण करून दिलं, नाही तर आम्हाला करून द्यायचं नव्हतं. एकुलता एक मुलगा आहे, तो लई नवसाने मागून घेतलाय. त्याचे वडील पण खूप दिवस झालं वारलेले आहेत आणि दोघी बहिणी आहेत.
करून खाणारी फॅमिली आहे सगळी. खूप परिस्थितीतून दिवस काढलेले आहेत, पण आज हे दिवस एवढे वाईट आलेत ना की अक्षरशः आम्हाला पण, आम्ही पण काहीच करू शकत नाही. आणि आज ते
तुमचं आणि त्या मुलाचं कधी बोलणं झालं होतं? काय बोललं होतं तुम्हाला?
परवाच्या दिवशी बोलणं झालं.
काय बोललं तुम्हाला तो?
ते आमच्या इथे कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलता तो, माझ्या भाचीचाच होता तिथं परांड्यातच. परवाच्या दिवशीच आमचं हे सगळं बोलणं झालं आणि आम्ही आमच्या तिथं पिंपरखेडमध्ये राहिलो आणि तो इथं आला. आणि त्याच्यानंतर आज पण मी पिंपरीला येणार होते, पण हे काल सकाळीच एवढी म्हणजे आम्हाला काहीच म्हणजे चहा सुद्धा कोणी घेतला नव्हता. उठलं ती पण चहा सुद्धा घेतला नाही. उठला की घराच्या बाहेर पडला तो. आंघोळ केली, गुरुवार होता, आईला करायला सांगितलं जा उपासाचं वगैरे जेवायला आवर म्हणलं आपल्याला जायचंय. आणि घाई घाई काय घडलं त्याला तिथं, म्हणजे रोजची कामं करतो ते, पण असं कळलं कधी का घडलं हे आम्हाला पण कळलं नाही का त्याला पण कळलं नाही. तो तर कामं ते खूप दिवसापासूनचा करायचा तो, पण आम्हाला नको वाटत होतं. पण आम्हाला काय वाटलं काही दिवसांनी की बाबा त्याला येतंय सगळं, जाऊ द्या करू द्या, म्हणून आम्ही एवढे आता या एक वर्षभरात काही त्याला सांगत नव्हतो, पण त्याच्या आधी आम्ही सांगत होतो की बाबा कसं काम आहे काय काम आहे हे तुलाच माहिती आहे, आम्हाला काहीच माहिती नाहीये. पण असं वाटलं नाही का, आणि गरीबाच्या मुलाला जर एखादं काम भेटलं तर ते आवडीनं करतच ना, म्हणून त्यांनी केलं. पण ते खूप रिस्की होतं आणि धोकादायक झालं आणि खूप वाटोळ झालं.
मग कोण आलं नाही घरी इथं भेटायला?
नाही, कोणीच नाही आलेलं अजून, कोणी आलेलं नाहीये कालच्यापासून तरी. आम्हीच आता त्याच्या आईवर एवढा डोंगर कोसळले म्हणजे आता पर्यायच म्हणजे खूपच, आम्ही पण काय म्हणजे काय करणार आम्ही.
तक्रार वगैरे काय केली कोणी काय?
तक्रार काय आता काय केले गावातले, आम्ही तरी कुठं, आम्ही त्यालाच बघतोय, त्याचंच आमचं डोक्यातून जाईना. आम्ही तिथं काय केले हे माणसं जेंट्स लोकांना माहिती आहे सगळं, मला काहीच माहिती नाही.
बघा, नातेवाईक सुद्धा प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. इथं काही हे त्यांचे नातेवाईक आहेत, जवळचे, हे भावकीतले लोक आहेत ते त्यांच्या. आणि काय परिस्थिती झाली होती नेमकं काल? तुम्ही कुठं होते? तुम्हाला घटना काय कळली?
मी गुजरात, माझं नाव बुवासाहेब लांडगे, माझा चुलत भाऊ होता नाथा लांडगे.
तुमचं नाव काय?
मी गुजरातला असतो बरोड्यामध्ये. मग ऑफिसला गेलो, मग वाईफचा फोन आला की नाथाला करंट लागलाय आणि काहीतरी झालंय. मग मी पटकन घरी आलो, निघालो. मग निघालो तर रस्त्यात म्हणजे फोन चालू झाले, ते परत समजलं की जागेवरच एक्सपायर झालाय. मग आम्ही रात्री उशीर झाला तर मग नाशिकला थांबलो. नाशिकहून सकाळी निघालो, आत्ताच पोहोचलो म्हणजे तुमच्या पुढंच.
काय त्यांचं तुमचं त्या मुलाचं तुमचं कधी बोलणं झालं होतं? काय बोलत होता? आणि काम आता हे केलं, त्याच्यात दुर्दैवी घटना तर घडली, त्याचं लग्न पण होतं 22 तारखेला.
दुर्दैवी तर खूपच दुर्दैवी आहे. आमच्या सगळ्या फॅमिलीचा आधार होता गावाकडं तो, कारण आम्ही सगळे बाहेरच असतो. माझा भाऊ सगळेच बाहेर असतात. आमच्या अख्ख्या फॅमिलीचा तो आधार होता. हा माझा मोठा भाऊ आहे. आणि खूपच बेकार कंडिशन झालेली आहे. आणि काम करत होता नो डाऊट, पण त्याने परमिट घेतलं की नाही, मग चालू लाईनला कसं काय हात लावला, हे सगळ्या गोष्टी मला माहीत नाहीत. यांनी काहीतरी केलेलं आहे.
हो, तुम्ही काय केलं? तुम्ही कोण आहेत त्यांचे?
चुलत भाऊ.
बरं, काय काय घटना काय झाली?
घटना, मी रानात होतो, मला फोनवरती कळालं, जाग्यावर गेलो तर तो पोलला चिटकून हे मृत्यू गेलेला, म्हणजे गेलेलाच होता तो.
पुढं काय केलं मग तुम्ही?
पुढं पोलीस आले आणि परत पंचनामा हे केला आणि परत परांड्याला घेऊन गेले.
कुणी आलं भेटायला नाही?
भेटायला आले ते MSC वाले, ते बी गेले घेऊन.
काय म्हणले ते?
तिथे जागेवर तेच आले, पंचनामा करून गेले.
काय म्हणले?
ऍक्सिडेंट जर झाला का तिथं आले होते, घरी नाही आले कोणी. तिथं झालेले मग तिकडे
काय बेनिफिट वगैरे देऊ म्हणले, काय असेल ते बेनिफिट वगैरे काय ते देऊ बोललेले.
काय म्हणले
आता ते काय करतात काय माहीत नाही आपल्याला आणखी बेनिफिटचं.
आता आईचं एक, आई एकटीच आहे आता.
एकच आता आधा तेवढा एकच होता ना, मग तो पण गेला आता. कमीत कमी आता बाकीचे काय थोडंफार बेनिफिट वगैरे भेटलं गव्हर्नमेंटचं किंवा कुठलं काय स्कीम असेल त्याच्यामधली, त्यांच्या ह्याच्यामधली, तर ते बरं होईल.
तुम्ही काय करता?
जॉबला असतो मानगावला, कोकणमध्ये.
तुमचं त्या मुलाचं कधी बोलणं व्हायचं कधी असं काय म्हणायचा तो?
त्या दिवशीच मी इथं आलतो 15 दिवस अगोदर, तर त्याला तिकडे नेलं जेवण वगैरे करायला. तर तो म्हणला बाप्पा आपल्याला काहीतरी कसा दोष आहे म्हणला, तो काढायचा म्हणला. ठीक आहे मला आपण काढू. त्याला म्हणलं बाबा असलं जास्त रिस्की काम करत जाऊ नको, रात्री वगैरे अपरात्री जात जाऊ नको. तो म्हणला बाप्पा मला सगळं माहिती आहे, आता आता चालतंय म्हणलं व्यवस्थित. पण काल काय झालं, त्यांनी प्रत्येक वेळेस तो परमिट घेत असतोय मग लाईट बंद करायचं. कसले ते काय गडबडीत असेल किंवा वरून काही फोर्स असेल, बाबा जातो तेवढं काम करून तुझं तुझं काम कर. पण त्यांनी मग ते घेतलं ना परमिट डायरेक्ट. मग तो बटन दाबलं त्यांनी खाली आणि ते 3 फेजचं लाईट असते ती मेन लाईन होती ती, सिंगल फेज असेल ना त्याचं बटन खाली येतं आणि 3 फेज असेल तर ते वाढताना त्याला ओढलं नाही, तुझ्या हाईट जरा थोडी कमी होती आणि थोडं ओढलं नाही प्रेशरने, मग ते वरती गेलं.
मेन लाईन होती.
वरती गेलं त्यानंतर वरून मग ती तार तुटली वाटते खाली, वरची तार तुटली आणि खांबाला लागली. खांबाला लागल्याच्या नंतर मग हात
पण ते काम काय करायला गेला होता ते काय असं काय कळालं कुठं?
तिकडे एक आंधुरीला एक एका शेतकऱ्याचा फोन आला होता. आता शेतकऱ्याचा फोन आला होता, कुठनं कोणाचा फोन आला होता का वायरमॅनचा फोन आला होता आपल्याला माहीत नाही. फक्त तो म्हणला दोन खांब आहेत त्या तारा नवीन टाकायच्या होत्या. मग तारा नाही तर मग त्यावेळी इथे हा कट पॉईंट होता.
इथून कट पॉईंट
हा कट पॉईंट मग त्यांनी कट पॉईंट वाढतानाच तो वरच्या तारा इथं तुटल्या आणि मेन लाईन लागला.
मेन लाईन.
मग तो डायरेक्ट जागेवरच थांबला तिथं. बाकीची पोरं वगैरे पळाली त्याकडं काटे वगैरे मारायला, पण लोक म्हणली नाही ते 33 kVचं असतंय, त्याबरोबर तुम्ही जाताल, त्यामुळे ते लोक मग गेले नाही ते. असं झालं.
तुम्ही कधी आले ते?
मी रात्री 6 वाजले मला यायला, तोपर्यंत सगळा विधी झाला होता 4 वाजताच.
मग आता काय वाटतंय बरं, हे सगळं झाली घटना एक, त्याचं लग्न पण होतं परवा,
आता झाली झालं. हा परवा होतो मी तर आले, मला समजलं काकी म्हणली की परवा लग्न आहे म्हणून.
अचानक ठरलं होतं गेटकेन पद्धतीने करायचं.
हा अचानक ठरलं म्हणजे आता असं वातावरण असं झालं ना, त्यामुळे अचानक लग्न करून नंतर मग सोहळा वगैरे काहीतरी मोठा करायचा चालू होतं त्यांचं.
वाईट घटना घडली ती.
अत्यंत दुःखद. आमचा तो उजवा हातच होता तो. काय काम असलं त्याला आम्ही फोन करायचो प्रत्येक वेळेस.
त्याचं काय काम असेल आम्हाला फोन यायचा, आमचं काय असेल त्याला फोन करायचं. तसं तर बाकी भरपूर आहेत,
काय म्हणले?
तसे आहेत बाकी चुलत भाऊ पण, पण सगळ्यात मोस्ट वॉन्टेड हाच होता आमच्यासाठी.
आम्ही बाकी सगळी आम्ही सगळे आहेत ना आता मोठे मोठे बाकी सगळे इथंच आहेत. आमच्या बरोबरचा हा इथंच होता. मग काही काम असेल तर आम्ही त्याला सांगायचो, बाबा आमच्या हक्काचा माणूस. आता आमचा हक्काचाच माणूस गेला तर आम्ही काय करायचं?
काय म्हणले तुम्ही?
हे आमची 4 जण दीर आहेत. हे मोठ्या धीरांना मुलगा नाही, ह्यांचा एक होता. हे सगळ्यात लहान दीर होते. वडील पण खूप लहानपणी वारलेले आहेत. आणि आमचं सगळं बघणारं म्हणलं तर इथं तो होता. आमची खूप फॅमिली खूप मोठी आहे, पण आताच त्याला कळायला लागलं होतं की हे सगळं नाही का, सगळी जबाबदारी आम्ही त्याच्यावर टाकायचो सगळीजण. आता हे 2-3 वर्षापासूनचा खूप म्हणजे नाही का बरंचसं बघायचा तो इथलं. आणि हा माझा मुलगा आहे, माझ्यापेक्षा मोठा दिराचा मुलगा आहे. ते दोघं भाऊ आहेत, ते सगळे तिकडंच असतात. त्याच्यामुळे इथं सगळं त्याला बघावं लागायचं.
आता आजीचं कसं, आता आजी एकटेच राहिलेत आता.
त्याला आता आजी एकटीच राहणार आहे इथं, कारण की हे पुतणे वगैरे आहेत, पण आता हे घरात प्रत्येकाला प्रत्येकाचं असतंच की.
आजी आम्हाला बघावं लागतं.
आता हे मेन दोघं तिघं पण तिकडंच असतात. ह्या आजीच इथं एकट्या राहणार आता, इथं कोणीच नाही त्यांच्यापाशी. त्यांच्यावर खूप म्हणजे पहिल्यापासून खूप दिवस पण काढलेले ते परिस्थितीतून.
माझे आई वडील पण दोघं, माझे आई वडील पण इथे दोघं असतात, हे म्हातारा म्हातारी दोघं असतात, ही एक म्हातारी असते.
आणि आता तर
आता आमच्या घरातला तो करता धरताय ना, तोच गेला आमच्या
सगळे म्हणजे आता हे कोणीच नाही ह्यांचा, हे दोन्ही घरांना हा मुलगा बघायचा इथल्या इथं.
कसं होतं साहेब, नोकरी मिळावी.
तुमचं तुम्ही कोण आहेत?
मी अमोल लांडगे, माझा भाऊच आहे तो. तर काय झालं सर, कसं असतं,
इकडे या. या इकडून या.
एक प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रत्येक गावामध्ये जे वायरमॅन असतात, MSCB अधिकारी असतात, ते कधीच गावाला येत नाहीत. आता मी 2 दिवस आहे, मी पुण्यात असतो इथे. मी इथं आल्यानंतर कमीत कमी 5-6 लोकांना विचारलं की बाबा वायरमॅन कोण होता नक्की, नाव काय? आज गावातल्या लोकांना त्याचं नाव सुद्धा माहीत नाही. कुठेतरी मला काय वाटतं की बाबा हे लोक वायरमॅन कुठेतरी 10-20 पैशाचे आस देतात, लहान मुलांना कामाला लावतात, त्यांना काही प्रशिक्षण नसतं, त्यांना कुठलं ट्रेनिंग दिलं जात नाही. मग ती लोक पैशासाठी, मी माझा भाऊ आज गेला, पण प्रत्येक गावात आज हीच परिस्थिती आहे. कोण ना कोण 2 पैशासाठी काम करतंय, का शेतीवर तास भागत नाही, कोरडवाहू शेती आहे आणि प्राथमिक उपचार कुठेच होत नाही. आज थोडं काही करंट लागला की माणूस जागेवर मरतोय. तर कुठेतरी आमच्या परंडा तालुक्याच्या ठिकाणी गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल असतं. छोट्या छोट्या गोष्टी आहे सर. आता इथं काही दिवसांपूर्वी माझ्या चुलतीला साप चावला, तर त्यांना सोलापूरला ट्रीटमेंट घ्यावी लागते. म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही आहे, हॉस्पिटल्स नाही आहेत आणि असा भोंगळ कारभार जो चाललेला आहे, म्हणजे तुम्हाला ट्रेनिंग नाही, वायरमॅन कुठेतरी बसणार ऑफिसला, तिथं त्याच्या हाताखाली फोनवर प्रेशर देणार. काय सांगितलं माझ्या भावाला, त्याने तो काम किती स्पीडमध्ये करतोय, म्हणजे वरून साहेबाचं प्रेशर आहे, त्याला नोकरी टिकवायची प्रेशर आहे. 10,000 का असेना, आज किती का असेना, पण त्याला त्याचं वय कमी आहे सर, त्याला माहीत नाही, त्याने केलं, त्याला कोणाचा तरी फोन आला, त्याच्या प्रेशर पायी त्याने काम केलं आणि चुकी झाली त्याच्यामध्ये, त्याला त्याचं काही प्रशिक्षण नव्हतं, त्याची चूक नव्हती. तर माझ्या अपेक्षा याच्यामध्ये एवढंच आहे सर, पहिलं म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल जिथं पूर्ण सुविधा व्हाव्यात एका ठिकाणी परंडा तालुक्यात आमच्या जवळच्या ठिकाणी व्हावं, एक माझी पहिली अपेक्षा आहे. दुसरी अपेक्षा म्हणजे आता माझा भाऊ तर गेला, पण त्याला कुठेतरी आर्थिक सहाय्य म्हणून बाबा त्याचं घर आता चालावं या गोष्टी, म्हणजे आमचं जे सगळं चालू होतं शेतीवरती, शेती आमचं पहिलं उत्पन्न, तिथं त्याला कुठेतरी मदत व्हावी असं माझी विनंती आहे सर याच्यामध्ये.
आता आजी एकटेच आहेत, त्याचं लग्न पण होतं, खूप अतिशय वाईट घटना. मग हे आता पुढं काय नेमकं?
पुढे याच्या पुढं पहिलं तर आम्ही पहिलं तर वायरमॅन कोण आहे ते आम्हाला माहिती करून घ्यायचंय. तर वायरमॅनने माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी यावं, या कुटुंबाला भेटावं, दोन शब्द बोलावेत, काय चूक झाली त्यांनी मान्य करावी, चूक नसेल झाली त्यांना आम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं. आणि मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की हे वायरमॅन कोण आहे आणि इथून पुढं म्हणजे पिंपरी म्हणजे जाकी पिंपरी नावातून कोणता व्यक्ती असं काम करू नये बिना ट्रेनिंगचं, अशीच माझी रिक्वेस्ट आहे या सगळ्यांमध्ये. आणि याला सहकार्य व्हावं, MSCB मार्फत याला सहकार्य व्हावं, आपलं ग्रामपंचायत असू देत, नगर परिषद असू देत परंड्याची, या सगळ्यांकडून यांना मदत व्हावी अशीच माझी अपेक्षा आहे.
अच्छा, बघा कुटुंबियाची नेमकं काय प्रतिक्रिया आहे. जाकी पिंपरी ह्या गावातला भैरवनाथ लांडगे मुलगा, ज्याचं 22 तारखेला लग्न होतं आणि काल 19 तारखेला त्याला करंट लागला, लाईटचं काम करायचा लाईनमॅनच्या हाताखाली, आणि त्या अशा परिस्थितीतला मुलगा 2 दिवसावर येऊन लग्न ठेपलं आणि दुर्दैवी घटना घडली, त्याचं निधन झालं. एकुलता एक मुलगा होता, त्याच्या वडिलाचं पण निधन झालं, त्याला 2 बहिणी आहेत. घर त्याचं दाखवलं मी कसं आहे ते, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत राहणारं कुटुंब आणि स्वतः लाईनमॅनच्या हाताखाली काम करून घराचा उदरनिर्वाह भागवायचा तो मुलगा, त्याचं नाव भैरवनाथ लांडगे. आता त्याची आईच आहे, वयोवृद्ध आई आहे, हमरडा फोडला होता आईनं, त्यांना बोलता पण येत नाही. दुःखाचा डोंगर या कुटुंबावर कोसळलेला आणि त्या अशा परिस्थितीमध्ये त्याच्या नातेवाईक काय म्हणाले, त्या घरामध्ये गेलो मी आणि नेमकं त्याची आई परिस्थिती काय घडली होती, घटना काय घडली मी तुम्हाला सविस्तर दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दुःखाची असो किंवा सुखाची घटना असो, कोणतीही असो, आम्ही तुम्हाला आरपार दाखवतोय. TODAY SAMACHAR हे आमचं न्यूज चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या स्टोऱ्या करणारं, ग्राउंडचे रिपोर्ट करणारं, झिरो ग्राउंड करणारं एकच चॅनल आहे. आमच्या चॅनलची वर्ष 4 कोटी 30 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, वेगळ्या ग्राउंडच्या स्टोऱ्या बघायला मिळतील.
आजचा विषय अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना घडलेली त्या ठिकाणी मी परांडा तालुक्यातलं हे गाव आहे, जाके पिंपरी या गावाचं नाव आहे आणि इथंच काल 19 तारखेला घटना घडली. त्या गावात त्या घरात जाऊन मी नेमकं काय घडलं होतं हे संपूर्ण झिरो ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, जाके पिंपरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.